खंडाळा घाटामध्ये पूर्ण गाड्यांची ट्राफिकच ट्राफिक आपल्याला पाहायला भेटते. हे बघा पुढे टर्निंगला बापरे केवढी लाईन आहे, भली मोठी लाईन आहे. खंडाळा घाट चढल्याच्या नंतर आपल्याला भली मोठी खालती पुन्हा एकदा लाईन आपल्याला ट्राफिक दिसते आपल्याला. त्याच्या पायथ्याजवळ आला नाही भली मोठी आपली ट्राफिक आपल्याला पाहायला भेटते. म्हणजे हो अरे अरे हो हो अरे हो हो खूप सारे असे एकविरा आई दर्शनाला आलेले आहेत. लाईव्ह दर्शन पुढे आपल्याला पाहायला भेटते इकडून ही लाईन.
कंदमूळ फळे रामकंदमूळ म्हणतात, भगवान श्री रामाने खाल्लेले फळ म्हणतात त्याला, खायला गोड आणि गार राहतो.
नमस्कार मंडळी, मी संदेश, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर म्हणजे आज मी निघालो आहे ना लोणावळा कार्ला एकविरा आईच्या दर्शनासाठी. तर आजची आपली बाईकनी बाईक राईड होणार आहे. हे बघा माझ्यावर बायको पण आहे, मी पण आहे. तर चला म्हणजे आपल्या प्रवासाला इथून सुरुवात करूया. राईड चालू झालेली आहे कार्ला एकविरेच्या आईच्या दर्शनासाठी आपण निघालेलो आहोत. आणि आपल्याला हा बदलापूर कर्जत हायवे आपल्याला पाहायला भेटतो. खूप सुंदर असा आपल्याला सिमेंट कॉन्क्रीटच्या रोडमध्ये आपल्याला पाहायला भेटतोय. आणि मस्त थंडी वाऱ्याचे दिवस असे, आणि या थंडी वाऱ्याच्या दिवसामधून बाईक राईड करायचं म्हणजे ना खूप अशी मजाच येते, अशी थंड वातावरण ते असं. तर चला म्हणजे आपल्या राईड लाईफ पुन्हा एकदा आपली सुरुवात झालेली आहे. छान असा सिमेंट कॉन्क्रीटचा रोड आपल्याला पाहायला भेटतो. दोन लेनचा असा रोड झालेला आहे. आणि आत्ताच नवीन जस्ट बनवलेले एक दोन तीन महिन्यापूर्वी, दोन महिन्यापूर्वी गणपतीमध्ये हा खूप रोड बेकार होता. असा काहीतरी सुधारणा दिसते आपल्याला पाहायला इकडे ह्या रोडमध्ये. सिमेंट कॉन्क्रीटचा एक साईडचा लेंथ होते इकडे आणि ह्या साईडला डांबरीकरण असं होतं इकडे. अजून काम बऱ्यापैकी चालू आहे इकडे असं हळूहळू किंवा होईना, पण खड्डे थोडेसे आहेत ह्या डांबरी रोड रोडला आहेत ना इकडे बारीक बारीक खड्डे आहेत असे. पावसाळ्यामध्ये पण हा रोड खूप बेकार असतो इकडे. त्यांच्या पायथ्याशी येऊन पोहोचलेलो होतो आपण आता. हुतात्मा वीरभाई कोतवाल प्रवेशद्वार आपल्याला उजव्या साईडला पाहायला भेटते, ते माथेरानला जाण्याचा रोड आहे हा. कर्जतमध्ये येऊन पोहोचलेलो होतो आपण. आणि थोडा आपण नाश्ता करूया, आपल्याला नाश्ता पण करायचा आहे. ॲक्च्युली आता कर्जतला जायचं, कर्जत म्हणजे आता आपल्याला खोपोली ह्या साईडला जायचं आहे राईट मारून. हा आहे कर्जतचा नाका. ताडगोलं घेऊन झालाय, ताडगोलं डमडम भरून पूर्ण. गाववाले बसलेत भाजी घेऊन, खूप साऱ्या भाज्या आहेत इकडे. पेरू बिरू मस्त छान होते इकडे. पुढे पण आहेत बघा इकडे पेरू आहेत, कसल्या कसल्या शेंगा पण आहेत, बोरे पण आलेत. हे बघा छान छान अशा, हे कसले आहेत वालाच्या शेंगा पण आहेत. हो गाड्या हळू चालू आहे बघा, गुरं बघा कशी रस्त्याने चाललेत, मधूनच चाललेत मस्तपैकी, पोटं बिटं भरलेले आहेत चांगली छान अशा. आणि रवण करत चाललेत असे रस्त्याने. गाड्या हाला चालायला लागतात, गाड्या मग कंट्रोल बिंट्रोल होत नाहीत. आपलं स्पीड एवढा असतो ना ह्या रोडला. हायवे आहे ना हा एक प्रकारे ओल्ड मुंबई पुणे हायवे आपल्याला पाहायला भेटत आहे. खऱ्या अर्थाने आपली ही राईड आता चालू होते. खूप सुंदर असा रोड आपल्याला, डांबरीकरण असा रोड आहे छान असा.
बदलापूर कर्जत रोड संपल्याच्या नंतर हा ओल्ड पुन्हा एक्सप्रेस हायवे आपल्याला पाहायला भेटेल. खंडाळा घाट चढायला सुरुवात झालेली आहे. मस्तपैकी असा छान रोड आहे आणि आता वेडी वाकडी वळणं आपल्याला पाहायला भेटणार आहे छान अशी. चला राईड सुरुवात पुन्हा मस्तपैकी मजा येणार आहे आता ह्या खंडाळा घाटामध्ये राईड गाडी चालवायला. आणि जास्त करून रायडर लोक इकडे खूप असतात, बाईक राईडवाले ना खूप असतात. जबरदस्त बाईक बाईक आपल्याला पाहायला भेटतात मोठमोठे, म्हणजे छान छान अशा. तर हा घाट बघा कसा आहे, बघा सुरुवात झालेली आहे मस्त. गाडी रेमाटली रेमाटली, अरे घाटामध्ये गाडी रेमाटली, जो चढत नाही. फर्स्ट आणि सेकंडवरती जायला लागते गाडी जास्त करून. जास्त ओव्हरटॅक पण करून फायदा नाही जास्त इकडे. बरं भाई, गाड्या सर्व थांबलेल्या आहेत तिथे घाटामध्ये. काय झालं, गाड्या सर्व थांबलेल्या आहेत तिकडे. खंडाळा घाटामध्ये पूर्ण गाड्यांची ट्राफिकच ट्राफिक आपल्याला पाहायला भेटते. अरे पुढच्या पण गाड्या नाही येऊ द्या, जाऊ द्या जाऊ द्या त्यांना पण. हे बघा, ही पण गाडी बंद पडली बघा. हिच्या इंजिनमधून पण धूर यायला लागला इकडे बघा. अरे बापरे, बाईकला कसा कुठे पण वसार वेट वसार घेत चालत चालत जात जातो, पण तसा फोर व्हीलर झालेला नाही. गाडीतून एकदा धूर आला इंजिनमधून तर गाडी थांबवायलाच पाहिजे, तसा बाईक नाही. शिंगरोबाचं मंदिर पुढे आपल्याला पाहायला भेटतंय. शिंगरोबाच्या मंदिराजवळ येऊन पोहोचलेलो आहोत. आमची पण गाडी बंद पडते का काय? <laughs> हे बघा, ही एक गाडी बंद पडली इथे. थंडी वाऱ्याचे दिवस असल्यामुळे गाडीला लागले थंडी. अरे जाऊ द्या जाऊ द्या, चढवा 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 गाडी. शिंगरोबा मंदिर राईट साईडला आपल्याला पाहायला भेटतंय. गाडी रेमटत रेमटत चालल्या, जो गाड्या रेमटत रेमटत. अरे मग पुढच्या गाड्या कशा काय येणार? दोन्ही साईडच्या रस्ते ब्लॉक झाले तर. पहिल्यांदाच अशी ट्राफिक पाहायला भेटली खतरनाक खंडाळा घाटामध्ये एवढी. हे बघ, हा तर ट्रॅक, इथं टँक मोठा कंटेनर आता बंद पडला इथे. ऑइल गॅसचं काहीतरी बंद पडलंय, ऑइल गॅस, त्याच्यामुळे ट्राफिक झाली बघा. हा बंद पडलाय.
ए बाबा थांब, आम्हाला जाऊ दे बाबा. हात बंद पडलाय ट्रक मोठा ऑइल घेत. अरे बाईकवाल्याला तरी वसार द्या. ओ my God, ही काय शी. हे बघा पुढे टर्निंगला बापरे केवढी लाईन आहे, भली मोठी लाईन आहे. आणि ते पण घाटामध्ये, खंडाळा घाटात एवढी अशी लाईन पहिल्यांदाच बघतोय अशी एवढी ट्राफिक. गाड्या पण पाठी पाठी येतात ना अशा. अरे बापरे, गाडीतून धूर यायला लागला का तिथून? तो काय पुढच्या गाडीतून धूर येतोय जोरात. पण बघा खतरनाक असा घाट आहे बघा. अजून आपण खंडाळाच घाट चढतोय वरती आणि सर्व गाड्या अशा एक एक बंद पडतायत ना अशा, आणि रस्त्याच्या साईडला लावून इंजिन बघताय सर्वजण. ट्राफिक भली मोठी ट्राफिक आपल्याला पाहायला भेटली. एक दीड किलोमीटरपेक्षा जास्त ट्राफिक होती. दुचाकी वाहनास खंडाळा बाह्य मार्ग परवानगी आहे, ते परवानगी दिलेली आहे आपल्या या साईडने. लेफ्ट साईडने आपल्याला जायचं आहे. ट्रॅफिकवाला आपण बोलतो या इकडे डाव्या हाताने वसार घेत. तर त्या चाकांचा पण असा वास येतो ना घाण, असं ब्रेक लावतात ना ते पूर्ण घासतात असे टायर. हे बघा रायडर लोक तर खूप असतात या पुन्हा मुंबई हायवेला. एक नंबर, यांना जागाच नाही पुढे, एक लेनने जाते रोड. भली मोठी इकडे पण ट्राफिक आहे. खंडाळा घाट चढल्याच्या नंतर आपल्याला भली मोठी खालती पुन्हा एकदा लाईन आपल्याला ट्राफिक दिसते आपल्याला. तो न्यू प मुंबई पुन्हा एक्सप्रेस हायवे बघा, खूप सारी अशी लाईन आपल्याला पाहायला भेटते इकडे. आणि हा जबरदस्त इथे सीन आपल्याला पाहायला भेटतो. इथे पण सर्वजण बाईकवाले राईडवाले येतात आणि इथे थांबत असतात इकडे. बघा हा ब्रिज आहे तो, पुण्याच्या दिशेने जात असाल तर तुम्हाला हा ब्रिज भेटतो इथे. आणि सर्वजण येतात इथे, काही काही जण येतात आणि फोटो बिटो काढत असतात इकडे बघा. ते पण काढतात पुढे असे फोटो, बायको पण काढते फोटो बिटो असे. ते सेल्फी वेल्फी काढण्याचा पॉईंट आहे मस्तपैकी छान असा. आणि पुढचा व्ह्यू पुन्हा खालती तुम्हाला म्हणजे खोपोली पूर्ण सिटी दिसत असेल बघा, पूर्ण अशी दिसते आपल्याला पाहायला. आणि इकडे बघा माकडं इकडे आलेत. अरे भाई काय नाही आमच्याकडं, काय नाही भिजता. अरे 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 हे बघा कसे माकडं एकमेकांच्या बुवा काढतायत. हा मोठा डॉन आहे पुढे तो, आला आला डॉन बघतोय काय खायला देतात काय, पण आमच्याकडे खायला काय नाही पाण्याशिवाय. इकडे बघा किती गाड्या उभ्या आहेत, बाईक उभी आहेत इकडे. सेल्फीच्या नादात जा जो खाली वेली, मग खाली लय मोठी दरी आहे.
वरती मालगाडी आपल्याला जाताना दिसते. बापरे, दोन इंजिन लावले त्याला. बापरे, खूप असे मस्तपैकी भली मोठी ट्रेन पाहायला भेटते. दोन नाही तीन इंजिन आहेत. त्यामध्ये आल्याच्या नंतर ना आपल्याला लोणावळ्यामध्ये ह्या चिकीची दुकानं खूप पाहायला भेटतात. लोणावळ्यामध्ये प्रसिद्ध अशी चिकी आपल्याला पाहायला भेटते. हे चिकीची दुकानं खूप इकडे आहेत. लोणावळा सिटीमध्ये आपण आहोत. खूप सारी बघा इकडे चिकीची दुकानं खूप आहेत इकडे. असे मेडिकल बिडिकल तुम्हाला कमी भेटेल, किना किराणा मालची दुकानं पण कमी भेटेल, पण ते चिकीची दुकानं आहेत ना, खूप सारी दुकानं आहेत इकडे. टोल नाका आपल्याला पाहायला भेटते ते खूप सारी या टोल नाक्यावरती गर्दी आपल्याला पाहायला भेटते. बाईकवाल्यांना जागा वसार करत द्यायला लागेल, म्हणजे बाईकवाल्यांना फ्री आहे ना, टू व्हीलरवाल्यांना. आणि पुढे पण पोलीस पण आहेत. हे बघा किती ट्राफिक आहे टोल नाक्यावरती आपण आहोत. ते लोक कुठून कुठून गाड्या नेतात बघा, वरून पण नेतात तिकडून. जाम पैसा वसूल आहे. ते बाईक बघा कसं आहे जबरदस्त, त्याचा टायर बघा केवढा आहे. हत्ती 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 बाईक बोलतात ना त्याला. एम एच बारा कसला गाडी आहे बघा ना. माझं माझं दोन टायर होते, त्याचा एक टायर आहे, तिथं माझं दोन टायर. आणि चला म्हणजे आपण कार्ला एकविरा आईच्या दर्शनासाठी आलेलो तिथे. लेफ्ट मारून आपल्याला जायचं आहे मंदिराकडे, श्री क्षेत्र श्री एकविरा देवस्थान. लेफ्ट मारून आपल्याला ही कमानी पाहायला भेटते. कार्ला लोणावळा. मस्त छान असा प्रवेश केलेला आहे आपण आतमध्ये. आणि इकडे आता आता पूर्ण हॉटेलच हॉटेल चालू आपल्याला पाहायला भेटेल इकडे. उडपी फास्ट फूड, नुसते दुकानच दुकान. आता मस्त रोड बीड छान बनवले असे, म्हणजे रोड हे खराब होते खूप असे. तर आम्ही तर एकदा तर चिखलामधून असं गेलो होतो, बापरे गाडी ते पूर्ण खचली आतमध्ये, चिखलामध्ये रोवली बिवली होती अशी, तिला धक्का विका मारून वरती गेलेलो. आता छान मस्त डेव्हलपिंग झालं इकडे. त्याच्या पायथ्याजवळ आला आणि भली मोठी आपली ट्राफिक आपल्याला पाहायला भेटते. म्हणजे ओ अरे अरे हो हो अरे हो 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 अरे काय करतोय काय गाडीवाला झाला स्लिप. उठ जरा, उतर उतर.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे अरे अरे टायर बघ कुठे गेला. अरे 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 लेडीज ड्रायव्हर आहे. बस नुसती जो भांडणा जो नुसती
तुला काही आता आम्हाला नाही जायचं का वरती?
नुसती भांडणा जो भांडणा नुसती होत आहेत.
लेडीजची गाडी काढतो मी, तिला काढून देतो, तो हा उलटा मी जास्त हे करतो. झाली ना, क्लिअर झालं ना आता हे गाडी.
येऊ दे येऊ दे काका येऊ द्या. हे बघा रोड बघा कसा जबरदस्त आहे वरती, बेकार रोड आहे बेकार. रिक्षावाले पण जबरदस्त येतात वरून. हे बघा हा टर्न बघा कसा जबरदस्त आहे. इथून पोहोचलो फायनली वरती त्या ट्राफिकमधून. एकविरा देवीच्या पायथ्याजवळ आपण येऊन पोहोचलेलो आहोत. आपल्याला पुढे शिड्या चढून वरती जायचं आहे देवीच्या दर्शनासाठी. पहिली कमानी आपल्याला पाहायला भेटते ही. आणि साईडला आपली छान छान अशी दुकानं आपल्याला पाहायला भेटतात, स्टॉल दुकानं पाहायला भेटतात. इकडे काय काय आहेत बघा, पेरू, काकडी, शेंगा बेंगा सर्व आहेत, आंबा आंबा. असेच आपण बघत बघत आणि घेत घेत जायचं पुढे वरती. एकविरा पुष्प भंडार. लोक काय काय दर्शन घेऊन चाललेत आणि आपण आता दर्शनासाठी चाललोय वरती. दुकानं बघा दोन साईडला, दोन्ही साईडला दोन दुकानं आहेत. हे बघा शाळेतल्या पोरांचे सहल पण आले इकडे. शाळेतली पोरं इकडे आलेत सहलीसाठी एकविराईच्या दर्शनासाठी. ही कशी होते ही?
ही शंभर रुपयाला दादा पूर्ण.
तर शंभर रुपये. ही अडीचशे वाली आहे का?
हा, ही अडीचशेला साडी आणि ओटी मिळून आहे.
अच्छा ओके ओके ठीक आहे. हा बघा कसं आणि पायऱ्या बघा कसं पायऱ्या जबरदस्त अशा स्टेटमध्ये आहेत अशा, लोक धरून धरून चालले तो.
पूर्ण साडी पण आहे आणि ओटी पण आहे.
हे बघ कसं स्टेट आहे ना. लोका
ओटी लावली पन्नास लावली बघा, वेणीवाली ओटी पन्नास नाही.
होती इथे पन्नास रुपये. कोंबरा घेऊन चाललेत, कोंबरा खाली बनवलेला कोंबडा.
आताच चढायला सुरुवात नाही केली, दमायला लागलं थोडासा असं. साडेबारा वाजले. तू नाही दमलीस? ओके, मी थोडा दमा लागलो, सवय नाही ना पायऱ्यांची. चला चला पुढे पुढे. छान छान प्रकारे आपल्याला हार पण पाहायला भेटतं तिकडे बघा. फायनली आपण मंदिराच्या परिसरामध्ये आपण आलेलो आहोत इथे. आणि लाईन बघा केवढी मोठी, भली मोठी लाईन आहे. कुठून आहे? नाही ही नको, डायरेक्ट मुख दर्शन नको आपल्याला. ही ही लाईन आतमध्ये जायची, ही मुख दर्शनाची लाईन आहे. हे बघा इथे ना ह्या लेण्या पाहण्यासाठी ना पंचवीस रुपये तिकीट भारतीय नागरिकांसाठी आहे. आणि म्हणजे आणि बाहेरील जे बाहेर लोक स्वदेशी असतात त्यांना तीनशे रुपये पर दिलेले आहे पर पर्सन तिकीट. अशी आपण काय काढली नाही ती लेण्यांची तिकीट. बघा एल सी डी लावली, इथून डायरेक्टली दर्शन आपल्याला होऊ शकतं, असं लाईव्ह दर्शन आहे ते. हे बघा, आणि भली मोठी लाईन बघा किती आपल्याला पाहायला भेटते इकडे. इकडून अशी आली फिरत फिरत इकडे अशी खूप सारी लाईन आहेत. सुट्टी पण आहे, त्याच्यामध्ये खूप सारे भाविक आलेत एकविरा आईच्या दर्शनासाठी. जाम लाईनीमध्ये पण भांडणं आहे तिकडे, नाही तिकडे. हे बघा काय काय लोक इथून पण घुसतात असे दर्शन करण्यासाठी. हो, नुसती लाईनच लाईनीसाठी भांडतात तिकडे लोक. तर हे बघा किती लाईन पाहायला भेटते आपल्याला. ह्या अशा ह्या रांगा आपल्याला केलेल्या पाहायला भेटतात तिकडून. ह्या रांगेमधून एक एक असा माणूस पुढे पुढे जात असतो. आणि रांग बघा केवढ्या भरपूर अशा मोठ्या तिकडे. भाविकांची गर्दी बघा किती खूप सारी गर्दी पाहायला भेटते. चला लाईव्ह दर्शन बघा इथून आपल्याला पाहायला भेटतंय डायरेक्ट टी व्हीमध्ये एकविरा आईचं दर्शन. चला म्हणजे आमचं दर्शन तर झालेलं आहे. आणि इकडे भाविकांची लाईन बघा इथे दर्शन घेण्यासाठी. हे बघा एवढी मोठी भली लाईन पाहायला भेटते. आता थोडी कमी झाली ना, साडेतीन वाजले, तर आम्ही एक वाजता लाईनीमध्ये होतो. आमचं तीन वाजेपर्यंत दर्शन झालं. शाळेतल्या पोरा पण आले तिकडे, शाळेतली पोरं इकडं आई एकविरेच्या दर्शनासाठी खूप सारी शाळेतली पोरं आहेत, कॉलेजची पण पोरं आहेत. आणि पुढे ते लेण्या आपल्याला पाहायला भेटतात. आणि हा आपला परिसर पाहायला भेटतो इकडे एकविरा देवी आईचं, तिकडे लाईव्ह आहे दर्शन मोठ्या स्क्रीनवरती. तर चला म्हणजे जाऊया आपण आता पुढे पुढे. बायको पण आले, बायकोने मस्तपैकी ओटी घेतलेली आहे इकडे छान पद्धतीने. तर मस्तपैकी छान असं दर्शन झालं. दोन तास लागले पण छान वाटलं दर्शन घेतल्यानंतर. पहिल्यांदा दर्शन घेतलं असेल पहिल्यांदा. मी दरवर्षी येतो, एकदा वर्षातून एकदा तरी यायला लागतं असं. चला म्हणजे जाऊया आता हळू हळूहळू पायऱ्या उतरत उतरत. ते आतमध्ये आहेत ना प्राचीन अशा लेण्या आपल्याला पाहायला भेटतात तिकडे, दगडामध्ये कोरलेले आहेत असे. बघा इकडे हा दगड पण इकडे बघा, एवढा भला मोठा असा दगड आपल्याला पाहायला भेटतं ते. तर दगडामध्ये असा अखंड दगड आहे असा, त्याच्यामध्ये ह्या लेण्या अशा कोरल्या कोरण्यात आलेल्या आहेत. तर आपण काय आतमध्ये गेलो नाही. तर तुम्हाला जरी ह्या लेण्या पाहायच्या असतील ना तर तर पंचवीस रुपये तिकीट आहे. आणि बाहेरील म्हणजे जे विदेशी असतात ना त्यांना तीनशे रुपये असे प्रवेश फी आकारलेले आहे. तिकडे कोंबडा, दादा दादा हा कोंबडा आता काय करणार आहे? नवस असतं कसं म्हणजे? अच्छा, बाळाचा नवस असतं, मग ते मंदिराच्या वरती सोडून देणार का वरती? छान पद्धतीने कोंबडा आणलाय दादाने इकडे, मस्तपैकी छान असा. चला ठीक आहे. ओके. कसे आहेत पेढे, कसे आहेत आपले?
पेढे शंभर रुपयाला आहे.
कोणते पण?
हो, कंद आहे, हा गुळामध्ये फ्लेवर आहे, हा साखरेमध्ये आहे.
अच्छा ओके. बरं आहे.
कंदीपेढा पाहिजे, कंदीपेढ्यामध्ये पण आहे.
अच्छा, कंदी पेढे पण आहे, चिक्की पण आहे, वेगवेगळ्या प्रकारे काय काय आहे जरा सांगताय बरोबर आहे.
चिक्की चिक्कीमध्ये भरपूर आयटम आहेत आपल्याकडे. छोटी साईजपासून आहे, पंधरावाली चिक्की आहे, आपण दहा हजार रुपयाला देतो.
अच्छा,
पन्नासवाली ह्याच्यात दोनवरती एक फ्री भेटेल तुम्हाला.
हो,
मोठी साईज आहे, ड्रायफ्रूटवाली पण आहे, मलाई आहे, मावा आहे.
अच्छा अच्छा. छास आहे मस्तपैकी छास असा. ताक आहे, लिंबू पाणी, कैरी, छास मस्त जबरदस्त छास.
पुदिना कोथिंबीर तुम्ही मीठ नाही टाकाय दिलं मला जास्त.
अच्छा,
बोला रामफळ आहे, रामकंद आहे, बोला इथं कंदमूळ.
किती रुपये आहे भाऊ काका? काका किती रुपये?
पन्नासला सहा आहे, शंभरला बारा आहे.
हे कसलं असतं काय म्हणजे काय हो हे काय आहे ॲक्च्युली?
या बे काय हम्म हे कंदमूळ फळ आहे, राम कंदमूळ म्हणतात.
काय आहे ॲक्च्युली कसलं असतं हे?
भगवान श्री रामाने खाल्लेले फळ म्हणतात त्याला. खायला गोड आणि गार राहतो, शरीरासाठी पौष्टिक राहतं, हे आयुर्वेदिक राहतं. हे खाल्ल्याने शरीरातली ईट, गरमास, उष्णता, पित्त, गॅस, ॲसिडिटी कमी करतो, अन्नपचन वाढवतं, रक्त साफ करतो, शरीराला मिनरल भेटतं, त्याने इम्युनिटी वाढते.
अच्छा ओके.
बोला इथं कंदमूळ, बोला राम कंदमूळ, बोला खायला गोड आणि गार, बोला कंदमूळ.
अरे आपले हे बघ ह्या एक नंबर काय गोड आहे रे, जबरदस्त गोड, मस्तपैकी गोड आहे. चला चार वाजले आणि आता जरा जेवणाचा टाईम झालेला आहे. हॉटेल प्रज्वलमध्ये आलेलो तर नाश्ता आणि जेवण बघूया पहिलं काय आहे ते. व्हेजमध्ये जेवायचं आपल्याला. इकडे आलेले आहे ऑर्डरमध्ये आहे व्हेज कोल्हापुरी रोटी मागवले, राईस पण आहे गरमागरम एकदम एकसाथ आलेले आहे. अच्छा तो वेग आहे ना. हां म्हणजे जेवण करून आपलं छान असं झालेलं आहे आणि आपण प्रवासाचा आणि आई एकविरा मातेच्या दर्शनाचा व्हिडिओ आपण इथे थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, म्हणजे सबस्क्राईब करा. चला म्हणजे ना बाय, धन्यवाद.